पाणी हे जीवन आहे असं आपण म्हणतो, पण जेव्हा हेच जीवन देणारं पाणी जीवघेणं ठरतं तेव्हा काय होतं? भोकरदन तालुक्यातील धावडा गावात सध्या अशीच एक गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. दूषित पाणी पुरवठ्यामुळे गावातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. नेमकं काय घडलंय पाहूया सविस्तर.
जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातलं मोठं गाव धावडा या गावात सध्या पाणी पुरवठ्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. एकतर पाणी नियमित येत नाही आणि जेव्हा येतं तेव्हा ते पिण्यायोग्य नसतं. 21 सप्टेंबरला गावातील नळांना अत्यंत दूषित आणि दुर्गंधीयुक्त पाणी आल्यामुळे ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी नेहमीच वणवण करावी लागते. त्यातच महिन्यातून फक्त एकदा किंवा दोनदा येणारे पाणी देखील अशुद्ध असल्यामुळे नागरिकांचा संताप अनावर झाला आहे. या दूषित पाण्यामुळे सर्दी, ताप आणि खोकला असे अनेक आजार बळावलेत आहे, ज्यामुळे गावातील आरोग्य धोक्यात आले आहे. या दूषित पाण्याचे मुख्य कारण म्हणजे अनेक ठिकाणी पाणी पुरवठ्याची जलवाहिनी उघड्या नाल्यांमधून जाते आणि ती अनेक ठिकाणी फुटलेली आहे. त्यामुळे नाल्यांमधील घाण पाणी थेट जलवाहिनीमध्ये मिसळून ते नळावाटे घराघरात पोहोचत आहे. या गंभीर समस्येकडे ग्रामपंचायतीने तातडीने लक्ष द्यावं आणि शुद्ध पाण्याचा पुरवठा सुनिश्चित करावा अशी मागणी आता जोर धरत आहे. जर या मागणीकडे दुर्लक्ष झालं तर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही धावडा गावातील संतप्त ग्रामस्थांनी केला आहे.
धावडा गावातील ही परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे. पिण्याच्या पाण्यासारख्या मूलभूत गरजेसाठी नागरिकांना संघर्ष करावा लागत आहे आणि त्यातही त्यांच्या आरोग्याशी खेळ सुरू आहे. प्रशासनाने या गंभीर समस्येची दखल घेऊन तात्काळ उपाययोजना करणे अत्यंत गरजेचे आहे, जेणेकरून नागरिकांना शुद्ध पाणी मिळेल आणि त्यांचं आरोग्य सुरक्षित राहील.